मार्गावर असतात आणि आज लेखक म्हणून त्यांनी या मंचावरून स्वतःला सिद्ध केलेलं आहे. आणि त्यांचे बंधू, छोटे बंधू प्राध्यापक मधुकर गच्चे सर, जे जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा माझ्यावर आरोप करतात. आताच मी सरांशी बोलत होते, गच्चे सर जेव्हा जेव्हा मला भेटतात तेव्हा तेव्हा माझ्यावर आरोप करतात, आमच्या गुरुला तुम्ही घरी बसवलं. अच्छा ठीक आहे, मी या मंचावर येतानाच विचार केला की माझ्यासाठी हा मंच म्हणजे एक परीक्षा आहे. कारण ज्यावेळेस हे यातल्या या पुस्तकातले जे नायक आहेत ते नायक, आत्ताच डांगे सरांनी सांगितलं की 60 ते 80चा काळ हा अतिशय आंबेडकरी चळवळीनं, परिवर्तनाच्या चळवळीनं भारावलेला काळ होता. आणि आमची सुरुवात म्हणजे या प्रवाहातली सुरुवात नंतर कितीतरी वर्षानंतरची माझी सुरुवात आहे. आणि या चळवळीचा, या नायकांचा भीमराव जमदाडे सोडले आणि गच्चे सर सोडले तर माझा फारशी कोणाशी संबंध आलेला नाहीये, कारण माझं लाईफच खूप पुढे नंतर सुरू झालेलं आहे या चळवळीला धरून. आणि म्हणून या ठिकाणी जे जे उपस्थित आहेत त्यांना सुद्धा मला आज पहिल्यांदा भेटण्याचा योग आला. मलाही त्यांना भेटून खूप आनंद झाला. करुणाताई सागर असतील, नवगते दादा असतील आणि अनेक या ठिकाणी ज्यांच्यावर लिहिल्या गेलेलं आहे त्या सर्वांच्यावर अनेकदा आम्ही गच्चे सर जेव्हा जेव्हा घरी येतात अनेकदा असा आमचा दिलखुलास संवाद होतो आणि त्यामध्ये अनेकांच्या चर्चा रंगतात. गच्चे सर 2-2 तास जेव्हा घरी येतात तेव्हा 2-2 तास या परिवर्तनाच्या चळवळीवर आमच्या गप्पा होतात. मग जमदाडे सर त्यांच्या आठवणी सांगतात. मग मी परवाच गच्चे सरांना सांगितलं सुद्धा की गच्चे सर, तुमच्या हातात मीडिया आहे आणि आपण प्रत्येक वेळी असे पुस्तकं लिहिणं, प्रकाशित करणं हे नाही करू शकत, पण तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये, तुमच्या माईकमध्ये अनेकांच्या मुलाखती एका दिवसात 10 जणांच्या मुलाखती टिपू शकता. तर तुम्ही या परिवर्तनाच्या माध्यमातून, या चळवळीच्या माध्यमातून तुमचं माईक या ठिकाणी चालवा. अशा पद्धतीने आमच्या नेहमीच चर्चा होत असतात. आणि या मंचावरून सांगत असताना आज ज्यांचं या ठिकाणी प्रकाशन होत आहे, ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, ते सदाशिव गच्चे सर, प्राध्यापक सदाशिव गच्चे सर, जे संगीत शिक्षक म्हणून नावारूपाला आले. पंडित श्याम गुंजकर सर, सुरमणी पंडित श्याम गुंजकर सर यांचे ते आवडते विद्यार्थी होते, कारण त्यांच्यासोबत मी सरांकडे 2-3 वेळा गेलेली होते. गच्चे सर, जमदाडे सर आणि मी पंडित गुंजकर सरांकडे 2-3 वेळा गेलो आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा गच्चे म्हणजे माझा आवडता विद्यार्थी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मला गच्चे सरांच्या ह्या सगळ्या आठवणी येत आहेत. गच्चे सर संगीत क्षेत्रामध्ये मागच्या कितीतरी वर्षापासून आहे. त्यांनी त्यांचं रिटायरमेंट घेतलं. संगीत शिक्षक म्हणून त्यांनी शेकडो विद्यार्थी घडवले. त्यांच्या कॅसेट त्यांनी काढल्या, ज्या कॅसेटमध्ये आत्ताच सरांनी सांगितलं की महेंद्र कपूर असतील, कृष्णा शिंदे असतील, उत्तरा केळकर असतील आणि प्रल्हाद शिंदे असतील, अशा नावाजलेल्या गायकांनी त्यांच्या संगीताला आवाज दिलेला आहे. आणि असे गच्चे सर आज रिटायर होऊन सुद्धा आपल्या समोर सेवेत उभे आहेत. ते मीडियाचा एक प्रमुख म्हणून आजही ते कार्यरत आहेत. असे आपले गच्चे सर आज नव्या एका भूमिकेनं, लेखकाच्या भूमिकेनं आपल्या समोर आज आलेले आहेत. त्यांना या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आज सूर भीमाचे मी आत्ताच सांगितलं की या चळवळीला जर पाहता मी या ठिकाणी खूप लांब पल्ल्याचा माझा अंतर आहे या चळवळीचा, पण गच्चे सरांनी मला यावर बोलण्यासाठी इथं बोलवलं म्हणून माझी ही परीक्षा आहे. आणि आज जेव्हा आपण आजची चळवळ बघतो आणि या सर्व टिपलेल्या गायकांचा, कवी गीतकारांचा आपण अभ्यास करतो, त्यावेळेस असं लक्षात येतं की खरंच या लोकांनी अतिशय प्रखर आणि प्रचंड अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ चालवलेली आहे, ज्यांना कुठलाही वारसा नव्हता. आजही बघतो आपण आजच्या वर्तमानात एखादं व्याख्यान अरेंज केलं तर व्याख्यानाला जेव्हा माणसं जमवायची गरज पडते त्यावेळेस ढोलकी, तबला आणि पेटी, हार्मोनियम वाजल्याशिवाय लोक एकत्र येत नाहीत. ही परिस्थिती तेव्हाही होती आणि आजच्या वर्तमान काळात सुद्धा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ही प्रबोधन करणारी माणसं किती मोठ्या चळवळीचे नायक होते, मानबिंदू होते, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि एवढी मोठी प्रबोधनाची चळवळ त्यांनी चालवली, परंतु त्यांच्याकडे फारसं कुणाचं लक्ष असायचं नाही. प्रमुख व्याख्याते म्हणून ज्या बातम्या पेपरला यायच्या त्याच्या खाली कुठेतरी एक वाक्य आणि एक ओळ असायची की या या गायन पार्टीचा रात्रभर दणदणीत कार्यक्रम झाला. बस, या पलीकडे कुणाचंही फारसं लक्ष त्या गायकाकडे, गीतकाराकडे, त्या संचाकडे.